इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षामुळे मागील आठ दिवसांपासून मध्य पूर्वेच्या आकाशामध्ये फक्त धूर, स्फोट आणि विनाशाचे ढग भरून राहिलेले आहेत. आता हा फक्त संघर्ष किंवा युद्ध राहिलेलं नाही, तर संघर्षाची जागा आता इतिहासातील हिशोब, सत्ता आणि अहंकार यांनी घेतलेली आहे असं स्पष्टपणे दिसतंय. इराण आणि इस्रायल हे दोन कट्टर शत्रू आता थेट एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत आणि याच्यातील वाईट बाब अशी आहे की या संघर्षामध्ये ना कोणीही मध्यस्थ आहे, ना कोणीही पडद्यामागून हालचाली करताना दिसून येते. जे काही सुरू आहे ते डायरेक्ट समोरासमोर आणि त्याच्यामुळे जागतिक अनिश्चितता ही अजून वाढलेली आहे. इराणनं काही दशकांपूर्वी या सर्व विषयाची सुरुवात केली होती, पण आता तोच डाव त्यांच्यावरती उलटलेला दिसून येते. इस्रायलनं अचूक ड्रोन आणि हवाई हल्ल्यांनी इराणच्या अणुसुविधा आणि लष्करी तळांचं जबरदस्त नुकसान केलेलं आहे. त्याच वेळेस इस्रायल सुद्धा सुरक्षित राहिलेला नाही. त्यांच्या शहरांवरती सुद्धा मारा होतोय, त्यांची रुग्णालये उद्ध्वस्त केली जात आहेत आणि काहीही होणार नाही अशा भ्रमात असलेल्या त्यांच्या जनतेमध्ये आता भीतीचं सावट पसरलेलं आहे. जगभरातील महासत्ता शांततेचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, पण परिस्थिती आठव्या दिवशी सुद्धा नियंत्रणामध्ये येत नाहीये. आता असं म्हटलं जातंय की हा आता केवळ दोन देशांमधला संघर्ष नाही, तर संपूर्ण जगाच्या भविष्याला वळण देणारा एक निर्णायक क्षण आहे. शस्त्रांची ताकद, मुत्सद्देगिरीची परीक्षा सध्या सुरू आहे आणि एकच प्रश्न असा आहे की हा संघर्ष थांबेल का आणि थांबला तर कधी थांबेल किंवा हा संपूर्ण प्रदेशाला भस्मसात करूनच शांत बसेल का? आज आपण माहिती घेऊयात याच प्रश्नाची आणि काल आणि आज काय घडलेलं आहे या घडामोडींची. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इराण सातत्याने इस्रायलवरती लांब पल्ल्यांच्या शस्त्रास्त्रांद्वारे अटॅक करताना दिसून येतोय. आता या लांब पल्ल्यांच्या शस्त्रास्त्रांमध्ये क्लस्टर म्युटिशन्स यांचा सुद्धा समावेश आहे. आता ही क्लस्टर म्युटिशन्स जगभरातील बहुतांश भागामध्ये बॅन आहेत. इराणनं तेल अवीव जवळच्या ओर येथे डायरेक्ट मिसाईल अटॅक केलेला आहे, ज्याच्यामुळे तेथील निवासी भाग जो आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे असं सांगितलं जातंय. तसंच इस्रायलमधील एका मेडिकल सेंटरवरती सुद्धा अटॅक झालेला आहे, जिथं चाळीस लोक जखमी झालेले आहेत. यासोबतच इराणकडून लेबनॉनमधील हेजबोल्ला आणि येमेनमधील हौती बंडखोर यांचा सुद्धा इस्रायल विरोधात वापर केला जातोय. याच वेळेस इस्रायलकडून सुद्धा इराणच्या अंतर्गत भागांमध्ये प्रिसिजन एअर स्ट्राईक केला जातोय. कालही करण्यात आलेल्या एअर स्ट्राईकमध्ये इराणमधील इस्फहान आणि आरक येथील न्यूक्लिअर रिलेटेड इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याला टार्गेट करण्यात आलं होतं. राष्ट्र आणि तेहरानच्या आजूबाजूच्या भागातील मिलिटरी बेसेस आणि मिसाईल साईट्स यांना इस्रायलकडून टार्गेट केलं गेलं होतं. या सर्व संघर्षामध्ये इस्रायलचे चोवीस नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर दोनशे चाळीसहून अधिक जखमी झालेले आहेत. तीन हॉस्पिटलचं आणि दक्षिणेकडील पॉवर ग्रीडचं मोठं नुकसान झालेलं आहे असं इस्रायलकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. इराणचे सुद्धा जवळपास साडेसहाशे नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, तीन हजारहून अधिक जखमी झालेले आहेत आणि त्यांचे न्यूक्लिअर मिलिटरी बेसेस नष्ट करण्यात आल्याचा दावा इस्रायलकडून केला जातोय. आता या विषयाचा पॉलिटिकल आणि स्ट्रॅटेजिक अँगल बघूयात.
अमेरिकेने अजूनपर्यंत तरी या एकूणच संघर्षामध्ये ठाम आणि जाहीर भूमिका घेतलेली नाहीये, कुणाचीही बाजू घेतलेली नाहीये. अमेरिका कोणत्याही क्षणी युद्धामध्ये उतरू शकतं असं सांगितलेलं जात असलं तरी सुद्धा एकटे ट्रम्प असा निर्णय घेऊ शकत नाहीत, ही वास्तविकता आहे. आणि तरी सुद्धा जर का त्यांना निर्णय घ्यायचा असेल त्याच्यासाठी येणारे दोन आठवडे महत्त्वपूर्ण असणार आहेत. या सर्व संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती अमेरिकन नौदलाची लढाऊ जहाजं जी आहेत ही पर्शियन गल्फमध्ये आणि भूमध्य समुद्रामध्ये डिप्लॉय करण्यात आलेली आहेत. असं सांगितलं जातंय की ट्रम्पवरती सध्या फार मोठं प्रेशर आहे. इस्रायलकडून सुद्धा मिलिटरी बॅकअपसाठीचं प्रेशर त्यांच्यावरती येते, काँग्रेसचं समर्थन मिळावं म्हणून सुद्धा त्यांच्यावरती प्रेशर आहे आणि ग्लोबल मार्केट्समध्ये ऊर्जेच्या किमती भडकू नयेत म्हणून सुद्धा त्यांच्यावरती प्रेशर आहे. युरोपियन युनियनमधलं फ्रान्स, जर्मनी आणि युनायटेड किंगडम यांनी इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अरगची यांच्यासोबत एक बैठक केलेली आहे. या बैठकीमध्ये इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत इस्रायलचे हल्ले थांबत नाहीत तोपर्यंत कोणतीही चर्चा केली जाणार नाही. युरोप समोरची सगळ्यात मोठी भीती अशी आहे की जर का या दोन्ही देशांमधला संघर्ष अजून काही काळ लांबला आणि याला जर का युद्धाचं स्वरूप आलं तर मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासितांचा प्रश्न निर्माण होईल, कच्च्या तेलाच्या किमती वाढतील आणि अल्टिमेटली जर का निर्वासितांची संख्या वाढली तर हे निर्वासितांचे लोंढे अरब स्प्रिंगच्या वेळेस जसे युरोपमध्ये आलेले होते तसेच परत एकदा युरोपमध्ये येऊन धडकतील आणि युरोपमधल्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती याचा परत एकदा ताण निर्माण होईल. काही दिवसांपूर्वी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अप्रत्यक्षपणे इराणचे सर्वेसर्वा खोमेनी यांना टार्गेट करण्याची भाषा केलेली होती. याच्यावरती रशिया आता समोर येऊन इस्रायलला वॉर्निंग देत आहे की असं काही करू नका, it's a red line असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अजूनपर्यंत चीन या एकूणच विषयासंदर्भात शांत दिसत असला तरी सुद्धा त्यांनी त्यांचे लढाऊ जहाज ही स्ट्रेट ऑफ होर्मुझ याच्या जवळपास तैनात केलेली दिसून येतात. या एकूणच विषयासंदर्भात United Arab Emirates, Saudi Arabia आणि जॉर्डन या देशांनी संयमी भूमिका घेतलेली आहे, तरी सुद्धा बॅकडोर डिप्लोमसीद्वारे ते अप्रत्यक्षरित्या इस्रायलला समर्थन देताना दिसून येत आहेत. या सर्व संघर्षाचा परिणाम असा झालेला आहे की ब्रेंट क्रूड ऑइलच्या किमती या शंभर डॉलर प्रति बॅरलच्या पलीकडे गेलेल्या आहेत. या सर्व संघर्षामध्ये जर का इस्रायलनं इराणचे प्रमुख खोमेनी यांची जर का हत्या केली तर इस्रायलवरती इराण, लेबनॉन, येमेन, सिरिया आणि इराक या सर्व ठिकाणांहून तिथले जे प्रॉक्सी गट आहेत इराण समर्थक त्यांच्याकडून हल्ला होऊ शकतो. स्ट्रेट ऑफ होर्मुझ बंद केलं जाऊ शकतं. तसेच इराक, सिरिया आणि युनायटेड अरब इमिरेट्समधील अमेरिकन बेसेस जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ला केला जाऊ शकतो. मध्य पूर्व सध्या सगळ्यांसाठी रणभूमी झालेलं आहे. एका पद्धतीचं त्याला आपण टेस्टिंग लॅब सुद्धा म्हणू शकतो. आता हे युद्ध केवळ क्षेपणास्त्रांचं राहिलेलं नाहीये, तर राजकीय सत्ता संघर्षाचं आणि एकूणच सामरिक गटबाजीचं हे एकूण आपल्याला दिसून येत आहे. आणि जागतिक धोरणांमध्ये जी काही समीकरणं आहेत ती सतत बदलताना आपल्याला दिसत आहेत. कुठं बेरजा होताना दिसत आहेत, कुठं वजाबाक्या सुद्धा होताना आपल्याला दिसून येत आहे. इराण आणि इस्रायलमधला संघर्ष आठव्या दिवशी ज्यावेळेस पोचलेला आहे त्यावेळेस ही दोन्ही राष्ट्र केवळ एकमेकांसमोर नाही तर जागतिक राजकारण जर का आहे बघितलं आपण तर तिथे सुद्धा परस्पर विरोधी ध्रुवांवरती ही उभी राहिलेली दिसून येतात. इराणला त्याच्या अण्वस्त्रांच्या महत्वाकांक्षेमुळं आंतरराष्ट्रीय नियंत्रणाखाली ठेवण्याचा पाश्चिमात्य राष्ट्रांचा प्रयत्न हा काही नवा नाहीये, फार आधीपासून त्यांच्याकडून तसा प्रयत्न केला जात होता. आता इस्रायलनं थेट हल्ले करून त्याच्या लष्करी पायाभूत सुविधांवरती आघात केल्यामुळं आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये इराण हा अजून एकटा पडलेला आहे. पण याच वेळेस इस्रायललाही अनेक आघाड्यांवरती ताण सहन करावा लागतोय. त्यांच्या इथं त्याचा त्रास जो आहे तो त्रास वाढत चाललेला दिसून येतोय. हेजबुल्ला धोकादायक बनताना दिसून येते. अमेरिका अजूनपर्यंत थेट मदत करत नाहीये. थेट मदत करतील किंवा नाही हे सुद्धा स्पष्ट होत नाहीये. त्यांच्या देशांतर्गत राजकीय अस्थिरता वाढताना दिसतीये. युद्धभूमीवरती जे दिसतंय त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक मोठा पॉलिटिकल गेम किंवा पॉलिटिकल एखादं नाटक जे आहे ते सुरू असलेलं दिसून येते. या ठिकाणी सौदेबाजी सुरू आहे. कुणी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, असं केलं तर तसं करू, तसं केलं तर असं करू, हे सर्व काही सुरू आहे आणि दबावाचं राजकारण सुद्धा शिजताना आपल्याला दिसून येते. हे युद्ध संपेल की अजून त्याचा भडका उडेल, अजून ते एस्केलेट होईल याचा निर्णय क्षेपणास्त्रांपेक्षा जास्त राजकीय हालचालींवरती आजच्या दिवशी तरी अवलंबून आहे. स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि तिथून जो जगभरातल्या तेल पुरवठ्याचा मार्ग जातो तो धोक्यात आलेला आहे. अमेरिका आणि युरोप या संघर्षामध्ये इस्रायलच्या बाजूने उभे राहिलेले दिसत असले तरी सुद्धा रशिया आणि चीन हे काय भूमिका घेतात याच्यावरती पुढचं समीकरण अवलंबून असणार आहे. काही देश तटस्थतेचा मार्ग स्वीकारून स्वतःच्या हितसंबंधांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याच्यामध्ये कितपत यश मिळेल हे आजच्या दिवशी सांगता येणार नाहीये. आता हा संघर्ष थांबवण्याची जबाबदारी ही केवळ इराण किंवा इस्रायल यांची नाहीये, तर ती संपूर्ण जागतिक समुदायाची आहे. कारण एक चूक, एक अपघात किंवा एक चुकीचा निर्णय संपूर्ण जगाला अंधारामध्ये आणि अनिश्चिततेमध्ये ढकलू शकतो. आणि हे जर का टाळायचं असेल तर सगळ्यांवरती जबाबदारी आहे, सगळ्यांनी मिळून निर्णय घेणं अपेक्षित आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.